क्रांती दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज या देशाचे मूळ नागरिक असलेले सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो. दोन गोष्टांनी मी माझ्या भाषणाला सुरुवात करणार आहे. शेतकरी कामगार एकजुटीचा, शेतकरी कामगार संविधान प्रेमी प्रागतिक पक्षाच्या
अरे बाजू हो जा ना. पकड ना.
सोबत कामगार संघटना, कृती समिती, संविधान प्रेमी नाशिककर आणि सर्व जनतेचे ज्याचं संविधानावरती प्रेम आहे ते सर्व जमलेले उपस्थित सर्व नागरिक आणि या मोर्चाचं नेतृत्व करणारे आमच्या डाव्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय कॉम्रेड के पी गावित, डॉक्टर बी एस राय, त्याचप्रमाणे कृती समितीचे प्रमुख सचिन भाऊ गोडसे, सुरेंद्रभाई जरांगे आणि सर्व जिल्ह्यातून गावागावातून आलेल्या सर्व बंधू आणि भगिनींचं मनपूर्वक या मोर्चामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. सगळ्यांना लाल सलाम करतो, सगळ्यांना जय भीम करतो. या ठिकाणी आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये मोठ्या संख्येने पावसाचा विचार न करता, आपल्या लहान मुलांच्या बाळांचा विचार न करता रस्त्यावरती यावं लागलं, कारण या देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे, कोणता पक्ष सत्तेत आहे आणि कोण विरोधीमध्ये आहे हे जनतेला समजायलाच तयार नाही.
सात वेळा आमदार झालेले सात वेळा आमदार झालेले हंगामी सभापती आणि महाराष्ट्राचे लॉंग मार्च काढणारे जे पी गावित हे आपल्या नेत्यांचं
आतापर्यंत लोक भाजीपाला विकायचे, आपल्या वस्तू विकायचे. या देशामध्ये मोदी सरकारने आता आमदारांची खरेदी विक्रीचं नवीन दुकान चालू केलेलं आहे आणि हा संविधानावरचा जो हल्ला आहे याचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो.
राहुल.
या ठिकाणी आपण बातम्या पाहतो की या बातम्यांमध्ये हा काय बोलला, तो काय बोलला, लाज वाटली पाहिजे प्रसार माध्यमांना. आज अशी परिस्थिती आहे, जनतेच्या प्रश्नावरती चर्चा होत नाही. जे उतार करतात एकमेकांचे त्याच्या बातम्या तुम्ही ओळखाव्या लागतात. आणि हा जनतेचा जो आक्रोश आहे, या देशामध्ये हजारो वर्ष जे वनजमीन आहेत त्यांच्या नावावर पट्टे होत नाही. आणि सुप्रीम कोर्टात कोर्टाचं नवीन प्रकरण, ज्याला कोणी विचारलं नाही, त्याने गायरान जमिनीच्या बाबतीत निर्णय घेतला आणि सुमोटो सांगितलं की ज्यांचे अतिक्रमण आहेत गायरानचे त्यांना हकलून लावा. अरे बाबा, कोर्टाचा विषय आधार आहे, पण कोर्टाला इतर प्रश्न का दिसत नाही? जो बांधव हजारो वर्ष गायरान जमिनीत असतो, घरं बांधतो, त्यांना तुम्ही हुसकायला निघालेला आहे. हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. याचा या ठिकाणी मी जाहीर निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी आपण पाहिलं, या नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये आपण काय पाहिलं? या नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये सांगण्यात आलं अच्छे दिन येतील, परंतु इथं बसलेले देखील आहेत.
हात निकाल बाहर का फोटो निकालना.
त्या सगळ्यांचं मत तयार झालेलं आहे. सगळ्यांचं मत झालंय ना तयार? अच्छे दिन आले का आपल्याला? आपल्याला अच्छे दिन आले का? नाही आले. पंधरा लाख रुपये आले का खात्यावर? आपल्या मुलांना एक कोटी नोकऱ्या देणार होते, मिळाल्यात का? या देशातला भ्रष्टाचार बंद होणार होता, झाला का? आणि नाशिक जिल्ह्यात तर रोजच भ्रष्टाचारी सापडतात. काय करायचं? भ्रष्टाचाराच्या नावावर सरकार केलं, परंतु या देशातला भ्रष्टाचार दूर झाला नाही. ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला, एक विनोद मोदी नाही, तसे अनेक उद्योगपतींना बाहेरच्या देशामध्ये सरकारी पैशाने पाठवण्याचं काम या देशातल्या भाजपच्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून या देशातले जे प्रश्न होते की सर्वसामान्य लोकांना एक कोटी नोकऱ्या लागतील, लागल्या का नोकऱ्या आपल्याला?
सार्वजनिक गोष्ट
आपल्याला नोकऱ्या मिळाल्या नाही. आणि आता राज्य सरकारच्या याच्यामध्ये निर्णय झाला, सात कंपन्या तयार केल्या.
एक चाललेले वाटतं.
काय तयार केल्या? कंपन्या. आणि म्हणे आता ते नवीन मनुष्यांची भरती करतील, नोकर भरती करतील, कंत्राटी पद्धतीने करून तुमच्या आमच्या मुलांना पुन्हा गुलाम करण्याचं कारस्थान चालू केलेलं आहे. त्यामुळे हे खोटे सरकार आणि ते मोदी सरकार हे आपल्याला नकोय, हे सांगणारी आपली सभा आहे आणि याची तयारी आपल्याला करायची. या देशामध्ये कोरोना आला. कोरोनामध्ये आमच्या आशा सेविका प्रवर्तक कंत्राटी नसेल कामं केले.
राहुल राहुल
आपला कचरा घेऊन जाणारे कंत्राटी कर्मचारी असतील, घंटागाडी कर्मचारी असतील, मोदी बाबांनी या दिवशी काय केलं?
संपल्यावर वरती वरती
त्यांचे पाय धुतले कर्मचाऱ्यांचे.
वरती वरती
मोदी बाबा पाय धुवून बातमीचा प्रचार करू नका. हे सर्व संघटित कामगार, हे सर्व योजना कर्मचारी, हे सर्व कंत्राटी कर्मचारी यांना मात्र हे सरकार किमान वेतन देत नाही, त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करतं. म्हणून हे सरकार आपल्याला बदलायचं, हा निर्धार आपल्याला करायचा आहे. आमच्या नावाने फक्त चांगलं बोलू नका, तर आम्हाला आमच्या हक्काचा किमान वेतन मिळालं पाहिजे आणि योजना कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदच्या सेवेत शासकीय सेवेत स्थायिक केलंच पाहिजे, हा निर्धार आपल्याला करायचा आहे. यासाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे भगिनी. म्हणून आपण ठरवलेला आहे आजचा मोर्चा, गावित साहेब प्रेसमध्ये बातमी येत असताना की आजचा मोर्चा हा शेवटचा मोर्चा आहे.
टाळ्या वाजवायला लावू का लवकर?
आजचा मोर्चा आपला आहे, हा आपल्याला एकजूट दाखवण्याचा आहे.
इकडून इकडून.
त्यांनी पाच पाच वर्ष सत्ता भोगली, त्या आमदार खासदारांना सुद्धा जाब आपल्याला विचारायचा. मते आमचे घेतली आणि काम दुसऱ्याचं केलं, हे आता चालणार नाही. आमचे मत घेऊन दुसऱ्याचं उद्योगपतींचं भलं केलं, हे आता चालणार नाही. या देशामध्ये महागाईचा आपण विचार करा भगिनींनो, चारशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपयाला झालं. मान्य ना सर्वांना? आपली सबसिडी नावाची गोष्ट गायब करून टाकली आणि म्हणून हे सरकार फक्त बोलणार आहे. या देशामध्ये स्वातंत्र्याचं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे आणि या देशात महिलांना अतिशय वाईट पद्धतीने नग्न पद्धतीने मारलं जातं, खून केला जातो. त्या मणिपूरच्या घटनेचा या ठिकाणी मी जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे या देशातल्या लोकांना सांगितलं, सत्तर लाख पेन्शनरांना की तुम्हाला ईपीएस पेन्शनची पेन्शन जगण्याइतकी करू. दहा वर्ष झाले एक रुपया वाढवलेला नाही. म्हणून या सरकारला ईपीएस पेन्शन आंदोलन करतायत. आणि आता आपलं आंदोलन, ज्यांनी आम्हाला पेन्शन वाढ केली नाही या सरकारच्या विरोधात आम्ही रस्त्यावरती उतरू, ही भूमिका आपण घेतलेली आहे. या देशामध्ये आपण पाहत आहोत की शेतकरी असेल, शेतकरी जिंकला असं आपण म्हणतो. आम्हाला आनंद आहे, गावी संघीच्या हजारो लोक घेऊन तिथं दिल्लीला गेले, आम्ही किसान सेनेच्या वतीनं दिल्लीत गेलो. या देशातला शेतकरी जिंकला, त्याला कामगार कष्टकऱ्यांनी पाठिंबा दिला होता आणि हीच एकजूट आपल्याला पुढे न्यायची आहे. आता वेळ आहे कामगार वर्गाच्या एकतेची, कारण नवीन कामगार कायदे जे केलेले आहेत, जे कायदे जर या देशात लागू झाले तर डॉक्टर कराड सुद्धा नेतृत्व करू शकणार नाही, कोणताच नेता पुढे येऊ शकत नाही. जर कामगारांचा संप केला तर दहा वर्ष जेलमध्ये जावं लागणार आहे. अशा प्रकारचं कामगार चळवळ मोडण्याचं काम हे केंद्र सरकार करत आहे. म्हणून शेतकरी कामगार विरोधी असलेलं सरकार, संविधानाच्या विरोधात असलेलं सरकार, मुस्लिमांच्या मॉब लिंचिंगच्या खाली माणसांना मारलं जात आहे. नाशिक जिल्ह्यात इगतपुरीच्या तालुक्यामध्ये एका मुस्लिम बांधवाला संशयावरून मारण्यात आलं, याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. पोलीस प्रशासन दखल घेत नाही, ही बाब सुद्धा खेदाची आहे. म्हणून येणाऱ्या काळात आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये कामगार कष्टकऱ्यांना चळवळ मजबूत करूया आणि कामगार कष्टकऱ्यांच्या नेत्यांना मोर्चाच्या सोबत विधानसभेत पाठवा असं आपल्याला आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
बसा बसा बसा. सावली इथेच येणार आहे. दोन मिनिटं मला बाजूला निघू द्या पण. चला, मला जाऊ द्या ताई.
मंत्री, आरोग्यमंत्री, आरोग्यमंत्री, ईडी सरकार, ईडी सरकार, राज्य सरकार, राज्य शासन, राज्य शासन, केंद्र शासन, अरे केंद्र शासन, केंद्र शासन, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, ईडी सरकार, ईडी सरकार, ईडी सरकार, ईडी सरकार.
योजना कर्मचारियों को न्यूनतम वेतन देना होगा. मोदी सरकार होश में आओ, मोदी सरकार होश में आओ. स्कीम वर्करों को मिनिमम वेज देना होगा. सभी योजना कर्मचारियों को न्यूनतम वेतन देना होगा. ग्रेजुएटी पेंशन देना होगा. ग्रेजुएटी पेंशन के साथ साथ सामाजिक सुरक्षा प्रदान करनी होगी. और आवाज दो. मंडल जी गाना गाना.
हम सब, हम सब, हमारी यूनियन, हमारी यूनियन, हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा. अरे बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, इस शासन के नाम पे, उस शासन के नाम पे, बोल मेरी बहना, लकड़ी लेके, लकड़ी लेके, बोल मेरी बहना, अरे बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, आरोग्य मंत्री के नाम पे, मुख्यमंत्री के नाम पे, बोल मेरी बहना. आता एक छोटस गीत मी तुम्हाला इथं म्हणून दाखवणार आहे.
ताई, ते घर घर एकदा, घर घर एकदा द्या रेकॉर्डिंग करू.
घर घर से हमारा नाता है, घर घर से हमारा नाता है.
हे यासाठी सांगतोय की आपण ज्या संघटनेमध्ये काम करतात त्या संघटनेचा इतिहास AITUC, All India Trade Union Congress, या संघटनेचं आजचं वय आहे एकशे तीन वर्ष. किती वर्ष? एकशे तीन वर्ष. म्हणून या परिषदेचं वेगळेपण आहे, समजून घ्या. ज्या संघटना आयटकच्या पोटातून जन्माला आलेल्या आहे, कारण त्यांनी त्यांचे राजकीय पक्ष स्थापन केले आणि या देशातील कामगार चळवळ फोडण्याचं पाप या देशातील ज्या ज्या कामगार संघटनांनी केलेलं आहे त्या सर्व संघटनाची जननी माता ही आयटक आहे. आणि या आयटक संघटनेला तुम्ही संलग्न आहात, अशा या ऐतिहासिक संघटनेचे तुम्ही सभासद आहात. आपली संघटना, ज्या ताईने आता सांगितलं की आपण काहीतरी मदत करतो वगैरे, परंतु आपल्याला माहिती असलं पाहिजे भारताला स्वातंत्र्य मिळावं यासाठी आयटकच्या सर्व राष्ट्रीय अध्यक्षांनी, ते श्रीपाद अमृत डांगे असतील, आता आपल्यामध्ये नसलेले गुरुदास दास गुप्ता असतील, या सर्व अध्यक्ष सरचिटणीसांनी देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये कामगारांना संघटित करून देशाला लवकर स्वातंत्र्य मिळावं यासाठी आपला आयुष्याचा वेळ, आयुष्यासाठी वेळ त्यांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्याकरता खर्ची घातलेला आहे. स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास असणारी संघटना ही आयटक संघटना आहे हे समजून घ्या. या संघटनेच्या मध्ये अनेक नेतृत्व करणाऱ्यांनी या देशामध्ये एक स्वप्न पाहिले. ते स्वप्न तुम्हाला माहिती असलं पाहिजे म्हणून मी तुमच्याशी मुद्दाम हा इतिहास सांगणार आहे. काय स्वप्न आहे या आयटक संघटनेचं? जे नागपूर सांगत होते, जगामध्ये काय काय चालतं, काय काय परिस्थिती आहे याचं वर्णन करणारे कविता लिहिल्या आहेत, कोणी निबंध लिहिले, कोणी कथा लिहिल्या आहेत, कोणी कादंबरी लिहिल्या आहेत. पण जगामध्ये एका तत्ववेत्याने, त्याचं नाव आहे कार्ल मार्क्स, या तत्ववेत्याने हे जग कसं आहे हे नाही सांगितलं. ते म्हटले की सगळ्यांनी ते सांगितलेले, पण हे जग बदलायचं असेल आणि या जगामध्ये जे राबणारे हात आहे, कष्ट करणारे हात आहे, श्रमिक आहे आणि हा देश उभा करणारे आहे, अशा सर्व कर्मचारी, कामगार, शेतकरी जर एकत्र आले तर तुम्ही राज्यकर्ते होऊ शकता. हा विचार कार्ल मार्क्सने दिला आणि ते स्वप्न पाहणारी संघटना आपण राज्यकर्ते जमात झाली पाहिजे यासाठी लढणारी संघटना ही आपल्या आयटक संघटना. म्हणून आपल्या संघटनेचं एक काम नाही तर आपल्याला सत्ता मिळवायची आहे. आता तुम्ही दुःख मांडलं, हे दुःखाचं निर्मिती जी झालेली आहे ते कोणी केली त्याच्याविषयी तुम्ही राग व्यक्त कमी करा. कोणी कायदा केला की गटप्रवर्तकांना कंत्राटी सुद्धा, कंत्राटी सुरुवातीला म्हणा आणि नंतर फक्त मोबदल्यावर काम करणारे म्हणा, हे कोणी केलं? हे पाप कोणाचं आहे? कोणाचं पाप आहे? संघटनेचं आहे?
कारण हा कायदा कधी झाला? दोन हजार चार ला युपीए वनच्या काळामध्ये या देशामध्ये आरोग्य सुविधा सुधारली पाहिजे यासाठी ज्या आयटक संघटनेचे खासदार असलेले, त्या काळामध्ये डाव्या पक्षांचे सर्व खासदार असलेल्या लोकांनी सांगितलं, आम्हाला राज्यपाल करू नका, मंत्री करू नका, या देशामध्ये चार कायदे आपण करायला लावले, आम्हाला तुम्ही सत्ता देऊ नका, परंतु महादेशातल्या कामगार कष्टकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे असं धोरण करा. त्याच्यामध्ये रोजगार हमीचा कायदा करायला आपण भाग पाडलं, त्याचप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियान करायला भाग पाडलं. ते सर्व काम करणारे माहितीचा अधिकार आपल्याला मिळाला. हे सर्व आपल्याला कल्पना आहे की आपली संघटना बांधणीमध्ये महत्वाच्या भूमिका बजावणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्र असेल, देशामध्ये असतील, कोरोना काळात तेरा गटप्रवर्तकांचा मृत्यू संपूर्ण देशामध्ये झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जवळपास सात आशांचा मृत्यू झालेला आहे. आरोग्य विभागामध्ये सुद्धा अनेक सहकाऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. या देशामध्ये सात लाखापेक्षा अधिक लोक कोरोनाच्या महामारीने मृत्युमुखी पडलेले आहेत. या मधल्या काळामध्ये आपण पाहिलं तर आपल्या आयटक संघटनेसाठी आणि या स्वतंत्र चळवळीसाठी काम करणाऱ्या स्वातंत्र्य सेनानी कुसुमताई माधवराव गायकवाड यांचं निधन झालेलं आहे. म्हणून या सर्व ज्ञात अज्ञात गटप्रवर्तक, आशा, अंगणवाडीच्या कर्मचारी असतील, जे जे आपल्या ह्या देशामध्ये त्यांचा मृत्यू झाला या कोरोना महामारीच्या काळानंतर, या सर्व भगिनींना आपण एक मिनिट उभे राहून आपण त्यांना आदरांजली अर्पण करूया, त्यांचं स्मरण आपण या ठिकाणी करूया.